इकडे कशाला आलाय? मातीत खेळा जावा, डोळं उघडं, अंग गरम, हात पाय हलत्याला, फक्त देवाने श्वासोश्वास बंद केला.
मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
balumama, मी शरण आलो तुझ्या पा.
कार्टे आले आहेत रे, जावा की मातीत खेळा जावा, इकडे कशाला आलाय? दिवस मावळताना मी आम्ही गेलेलं मातीत यायला मला कुठली श्रावण महिन्यात माती असते काय? श्रावण महिन्यात माती असते काय? चिखल मावना, मातीत खेळा जावा. मग चला देव रागाला आलेला. मग न लांबनंच आम्ही पाया पडला आणि निघून आला घरी. त्याच्यावर मग शुक्रवार गेला, शनिवार गेला. शनिवार संध्याकाळी देवाशनी म्हणजे असं जादाच हो जादाच. मग लक्ष्मण मोरे, मग म्हणजे नरतवडेचे मुग्धम सरकार येऊन जावं आणि तुम्हाला काय पाहिजे रे, काय आहे रे, झोपशीला balumama झोपल्यात काय, असं सरकार येऊन जाऊन होते, येऊन जाऊन होते. मग बारा वाजले, बारा वाजले आणि लक्ष्मण मोऱ्या माता जरा आडवं पडल्यात, देव झोपल्यात म्हणजे देवा देवाने नीज लागली या कशाला बसायचं म्हणून लक्ष्मण मोरे मी जरा आडवीला पडले आणि त्यासनी जरा लक्ष्मण मोऱ्यांना डोळा लागला. डोळा लागल्यावर लक्ष्मणा अरे त्या खंडिलाची वाट मोठी कर. देव उठले, आपल्या खाटावर तिथं बसले आणि लक्ष्मणाला जागा केला. जागा केल्यावर मामा काडेपेटी ओढलेली, काडेपेटी होडकली तर काडेपेटी गावांना कंदिलाची वाट मोठी केली. तोपर्यंत देव उठले खाटावनं, खा घोंगडीची भाल मारली आणि हे केलं. उठले त्या खाटावने अशी ह्या भिंतीला अशी देवळी होती, त्या देवळीपाशी खुर्ची ठेवली देवानेच. त्या कुठली उचलाय नाही काय नाही, तिची खुर्ची एक होती, ती खुर्ची उचलली, त्या देवळीपाशी ठेवली आणि त्या देवळीपाशीची भाल मारून देव बसले आणि हीच चमकावी ती असे चम ही प्रकाश पडला. तोपर्यंत ते लक्ष्मण तिथं आले आणि देवाने मग डोळं उघडं, अंग गरम, हात पाय हलत्याला, फक्त देवाने श्वासोश्वास बंद केला.
मग त्या बाकीच्या निजलेल्याशनी उठवली लक्ष्मणाने त्या आणि उठवलं. बघता तर मामा हलनात बोलनात, काय झालं काय झालं उठा. मग सरकाराशनी बोलवून आणलं, मोर नरतवड्याच्या मुग्धमाशनी बोलवून आणलं. सगळीकडे जवळजवळ जी उठली तेवढी सगळी जमा केली. तेव्हा तारा तारा होत्या, म्हणजे लिंगापूरला तार आणि कुठं तार, तारा करायच्या, तारा लगेच जात्यात, फोन बिनची काय व्यवस्था नाही.
हां हां तारा करायच्या. हां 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 हां. व्यवस्था नव्हती.
मग सगळीकडे तारा केल्या, कुठं आता ताराचं हेटणं मुरगुड. त्याच्या आधी शुक्रवारी त्यांनी काय केलं, न देवांचा दात दुखता माझं दात योग दुखा लागलाय रे, दात काढणार इथं कोण डॉक्टर आहे काय?
हां हां.
मग शुक्रवारी इथं मुरगुडला देशमुख डॉक्टर चांगला आहेत, ते दात काढतात चांगल्या पद्धतीनं, त्यांना बोलवून आणू का आणू का?
शुक्रवारी. हां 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 हां
मग आण जा आण जा.
हां
मग त्या निष्ठावान देशमुख डॉक्टरासाठी का देवाने त्यांच्याकडे सेवा करून घ्यायसाठी माहिती आहे, न दात दुखत्याला सुद्धा देवाने त्या देशमुख डॉक्टरांकडे दात काढून घेतला.
हां हां हां. काढून घेतला. हां
आणि पाच रुपयाची नोट जाता त्या डॉक्टरांच्या ठेवलं, नको देवा मला पैसे नकोत, एक सेवा म्हणून मी दात काढला, घे रे म्हणून ती जुनी हिरवी नोट हिरवी नोट ती डॉक्टरांच्या हातात घेतली, प्रसाद म्हणून ही घे.
हां हां हां
ते डॉक्टर म्हणतात हां आम्ही काय त्यांच्या घरी बघाय नाही.
हां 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 हां.
ती पाच रुपयाची नोट लॅमिनेशन करून कने तशीच आहे त्यांच्या देवाऱ्यात, देवाने दिलेली नोट.
ठेवले. हां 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 हां
मग असं मग तारा केल्या.
हां
सकाळी सात वाजेपर्यंत सगळी पंचक्रोशीतली माणसं आली, पंचक्रोशीतली.
हां हां हां.
मग ते मग ते धनगर समाजाप्रमाणे त्यांची विधी पूज प पूजा. मग ते मालकीण बी त्यांची आली, मालकीणीला फर्स्ट मी आलेले बघितले. हां होय, सत्य सत्यवाना बघितले की हो.
बघितलंय सत्यवायांना बघितलंय. त्या समाधीच्या आधी आले होते.
नाही, समा समाधी देवाने घेतली हो, सकाळपर्यंत आले हो, सकाळपर्यंत आले.
घेतल्यानंतर घेतल्यानंतर आले. म मला त्या आधी ते त्या ठिकाणावर येऊया, पण आधी मला सांगा, तुम्ही समाधीच्या आधी तिथं बघायला गेला होता मामांना बहिणीच्या काखेत बसून, त्यावेळेला तुम्ही खिडकीतनं बघितला मामांना,
हां हां. नाही, एक ते असं बाहेरच्या भिताडाबरोबर हां
भिताडा, हां, तिथनं बघितला मामांना, कसं दिसले मामा तुम्हाला त्यावेळेला?
बघितले की
काय काय होतं आतलं वर्णन करा, काय काय आतमध्ये होतं काय?
म्हणजे पंचे, शर्ट, फेटा असं, म्हणजे का असं होतं देव एकदम फ्रेश, गोरं बी नाही.
हां. किती वाजता बघायला गेला होता तुम्ही?
मी आम्ही सहा वाजता संध्याकाळी, संध्याकाळी सहा वाजता.
म्हणजे दिवसा दिवसा बघायला रात्री? सहा वाजता म्हणजे उजेड असा होता,
उजवेड होता की देव फर्स्ट खाता बसलेलं दिसलं.
खाटावर बसले होते, बसले.
होय, आणि सावळी मूर्ती होती. हां, सावळी देवांची मूर्ती होती, खरे तेच होतं त्या मूर्ती.
हां हां हां. आज हे आठवतात आठवते का रूप ते?
हा होय,
आज हे रूप ते आठवते काय देवा देवाचं?
वाड्यात एक फोटो आहे आमच्या सरकारांच्या वाड्यात एक फोटो आहे, दोन्ही गडल्या अंगाला दोन घोडे आहेत आणि तरुण देव बसले आहेत त्यात, तसलंच देव होतं खरं, तेच एकदम भारी.
हां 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 हां
मी समाधी घेणार आहे म्हटल्यावर ते माणसाचं ख खरबरीत नाहीतर काटकुळं असं काय नाही, खणखणीत देव तेज असे त्याच्या मोर्चं बी सांगतो.
हां हां. हां हां.
मग असं सगळं झालं. मग ते सगळ्या तारा गेल्या, माणसं आली, पूर्ण माणसं आली सगळी.
हां.
बारा वाजेपर्यंत सगळं पंचक्रोशीतली अखंड महाराष्ट्र म्हणजे जिची बकरी फिरली त्या गावातली सगळी माणसं आली, पूर्ण आली बारा वाजेपर्यंत.
सत्यबाई सत हां हां. सगळी माणसं आली. सत्यबाई सुद्धा आल्या.
स ते आले की मग त्यांची म्हणजे बा सत्यवांची आई का आली का नाही माहिती नाही, एवढं बारकं असल्यामुळे खरं सत्यवा आल्या आल्या.
हां हां. हां हां हां.
मग सगळं ते बारा वाजल्याच्या मोरं सगळा ते विधी त्यांचा ते धनगर समाजाप्रमाणे सगळा विधी करा करायला. मग ते देवासनी पाणी घातलं मरगुबाईच्या मंदिराच्या समोर पाणी घातलं, बैलगाडी झोपली.
हं, हं.
बैलगाडी लाकडी चारी कोणीला माछे असते बघा, माछे लवारातीला माछे बैलगाडी, जुनी बैलगाडी मोठी, त्यात माछ्या ठेवला, माछ्या बांधला झाम, त्याच्यावर खुर्ची ठेवली मोठी उंच खुर्च्या, त्याच्यावर देव बसवलं, पाणी घालून कपडे नवी घालून फेटा बांधून त्या खुर्चीत बसवलं.
हां हां हां. जुने बैलगाडी. हां हां हां. हां हां. हां हां हां.
म्हणजे सगळ्या पंचक्रोशीतली माणसाच्या खाली माणसाशी सुद्धा दिसावं असं.
दिसावं दिसावं दिसावं.
मग तिथनं बैलगाडी तिथनं ते आली, जशी आता सोहळा जाते ह्याचा balumamacha भंडाऱ्यात त्याप्रमाणे ते सगळं पाणी घालीत आरती ववाळीत सुवासनी.
हां हां. मार्ग सांगा की मला.
हां, मग इथनं गेलं देवळाच्या पाठीमागं एक गली आहे, निघाली मरगुबाई मंदिरपासून सुरुवात झाली, देवळाच्या पाठीमागे गली आहे, देवळाच्या समोरची गली आहे मारुती मंदिरच्या मारुती मंदिरच्या त्याच्या मोहरे गली आहे.
मर मर मरगुबाई मंदिरपासून निघाली. हां. कुठल्या देवळाच्या? ह्याच्या मारुती मारुती मंदिरच्या.
वाड्या दारात नेली, तिथं पाणी घातलं, परत परिली खालती गेल्यावर गलीन मालाला फक्त न्याय नाही देव, म्हणजे तिकडं सरपंचाच्या दत्तापटाया घराकडे तिकडं न्याय नाही, खायला गली नेली.
हां हां. हं, हं. होणारी. हां हां
तोपर्यंत मी त्या मिरवणुकीतनं हाय.
हां हां हां. बरं, तुम्ही मागं मागच होता मिरवणुकीत.
हो, मोहरं बी मागं बी बैल अशी पोचेरी शिंगाची गोंडुगळी बैल, तर ती बैल रडती, डोळ्यांना झाळ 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 पाणी.
हां हां. अरे बापरे. हां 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 हां.
एक देवाला आम्ही घेऊन चाललो, डोळ्यांना डोळ्यां बैलांच्या पाणी असं पा करीत बरोबर सव्वा पाचला देवाने तिथं नेले.
काय त्यात बैल बैलांचं पण नशीब. हां हां.
हवळ्या भाताचं पीक तुडवून लावलं माणसाने, तरीसुद्धा सरकार काय बोला नाही, देवाने मागितली जागा मी तयार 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 आहे.
हं.
भंडारा वटला की त्याच्या मीठ, मीठ वटलं की त्याच्या भंडारा, तिथभर देवाने माटवीत आणली.
हां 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 हां.
देवाने समाधी देतेली असं मी बघितलं.
बघितलंय. आदमापूरहून मिठा हे मुरगुडहून मिठाच्या गाड्या सुद्धा बैलगाड्या भरून.
होय, आले की.
balumama मी शरण आलो तुझ्या पाया.